शेतकऱ्यांसाठी 3 ऑक्टोंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. बाजारात नवरात्री उत्सवाला फुलांच्या किमतीत दुप्पट ते तिपटीने वाढ झाली आहे. घटस्थापनेनंतर 20 ते 30 रुपयांनी ही वाढ कायम राहील, असे व्यापाऱ्यांचे मत आहे. गंध भारल्या फुलबाजाराला महागाईचा रंग. जास्त पावसानंतर यंदा राज्यात थंडीचाही कडाका. अद्याप परतीच्या पावसाचा प्रवास सुरूच. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग. राज्याच्या काही भागातून परतण्यास पोषक हवामान, हवामान खात्याचा अंदाज. संत्रा फळबागेचा 75,000 हेक्टरला फटका. बुरशीजन्य रोगांचा विळखा. अमरावतीत सर्वाधिक नुकसान. संत्रा फळांचे अतिवृष्टीने नुकसान झाल्यामुळे सरकारकडून शेतकऱ्यांची मोठी अपेक्षा आहे. स्वस्त पेट्रोल डिझेल आता विसरा. युद्धाचे ढग, कच्च्या तेलाचे दर वाढले. दर कपातीची शक्यता झाली कमी. यंदाच्या मान्सून हंगामात पाऊस दमदार बरसला. मात्र संपूर्ण हंगामात पावसाचे वितरण असमान होते. 30,000 हेक्टर जमिनीला भागपूर सिंचन योजना देणार ओलावा. 3,553 कोटींची सुधारणा प्रस्तावना मंजूर. तसेच जळगाव, पाचोरा, जामनेरला दिलासा. मित्रांनो, दररोज अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.